ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते हो, आजच्या पाचव्या वाचन भागात आपण सिद्धपुरुष स्वामी स्वरूपानंद योग सिद्धीने कसे कार्य करीत असत त्याविषयी काही अद्भुत अनुभव श्री स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी नोंदले आहेत, ते ऐकूया. एकोणीसशे अडसष्ट साली कोकणात जे वादळ झाले त्याचा उपसर्ग पावस गावालाही सोसावा लागलाच, परंतु स्वामींच्या वसतिस्थानाच्या परिसरात काही नुकसान झाले नाही. त्यांच्या खोलीच्या वरच्या बाजूस जी झाडे आहेत ती झाडे एरवी देखील केव्हा उन्मळून पडू शकतील अशी दिसतात. ऐन वादळाच्या घटकेला स्वामी अत्यंत निर्भयपणे शांतपणे आपल्या जागीच सोहम ध्यान करीत होते, ध्यानात मग्न होते. श्री स्वामींच्या विस्तृत चरित्राचे लेखक डॉक्टर रा य परांजपे यांचे संन्यासाश्रमी वडील पावसजवळ मावळंगे येथे जिवंत समाधी घेणार होते. त्यांच्याविषयीच्या आदरभावनेमुळे व डॉक्टर रामभाऊ यांच्या संबंधीच्या प्रेमाने स्वामींना ही योजना आपोआप अंतर्यामी कळली आणि पुढील आठ पंधरा दिवस वडिलांजवळ जाऊन राहावे अशी सूचना त्यांनी रत्नागिरीला डॉक्टर रा य परांजपे यांना केली होती. स्वामींचा शब्द मानून ते मावळंग्याला गेले होतेच. महाराष्ट्रातील प्रख्यात वक्ते आणि गाढे संत वाङ्मय व्यासंगी डॉक्टर शमदा पेंडसे आणि स्वामी स्वरूपानंद यांचे आंतरिक ऋणानुबंध इतक्या अत्यंतिक जिव्हाळ्याचे होते की स्वामींच्या दहा दिवसांच्या आतच डॉक्टर पेंडसे यांनी ही इहलोकीची यात्रा संपविली. हा केवळ योगायोगाचा भाग नसून आपण एकमेकांच्या साथ संगतीने स्वधर्मात स्वानंदात रंगून जात आहोत हे जे स्वामींनी त्यांना पूर्वी एका पत्रात कळवले होते ते किती अंतर्यामीचे होते हे पेंडशांच्या आत्म्याला शेवटी अधिक उत्कटतेने जाणवले असेल. ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यापूर्वीच काही क्षण आपल्या समवयी आप्तांजवळ स्वामी संबंधी बोलत असतानाच त्यांची प्राणज्योत मालवली. स्वामी त्यांना पत्रातून लिहिल्याप्रमाणे आपल्या साथ सोबत घेऊन गेले. ऑपरेशनचा त्यांना त्रास होऊ दिला नाही. शिवाय स्वतः डॉक्टर पेंडसे महोदयांनी आपल्या अखेरच्या ग्रंथाच्या आत्मनिवेदनात आता होणार ते होये नाको, जाणार ते जाये नाका, तुटली मनातली आशंका जन्ममृत्यूची ही ओवी लिहून आपली कृतार्थता आणि शेवटच्या दिवसांची समाधानाने वाट पाहण्याची सिद्धता प्रकट केली होतीच. वैदिक वाङ्मयातील भागवत धर्माचा विकास येतपासून राष्ट्रगुरू रामदास येतपर्यंत उतार वयात डॉक्टर पेंडसे यांनी ही ग्रंथमाला पूर्ण केली. नव्हे, मुद्रित स्वरूपात शेवटचा ग्रंथ पाहिला. या यशामागे पावसच्या योगीराजांचा मोठा आधार आहे. किंबहुना प्रस्तुत लेखजा लेखकाजवळ या संदर्भात स्वामींनी जे उद्गार काढले त्यावरून मी एवढेच सांगू इच्छितो की विशेषतः शेवटच्या दोन ग्रंथांच्या लेखनासाठी स्वतः स्वामींनी त्यांना आयुष्य मिळण्याची योजना केली होती. स्वच्छंद मृत्यू ही योगी पुरुषांची एक सिद्धी मानली जाते. या संदर्भातही स्वामी स्वरूपानंद यांचा योग मार्गातील अधिकार अत्युच्च कोटीतला होता. भूगर्भ समाधी करण्याची सूचना त्यांनी दोन वर्षापूर्वीच लिहून ठेवली होती. तथापि असे प्रसंग त्या प्रांतात जवळजवळ नाहीतच. त्यामुळे निकटवर्ती मंडळींनाही काय करावयाचे असते याची कल्पना नव्हती. शेवटी आपल्या संकल्प सामर्थ्यावर स्वामींनी त्यांना योग्य प्रेरणा देऊन एप्रिल मे महिन्यात समाधी गुहे गुहेचे बांधकाम पूर्ण करून घेतले होते. पावस सारख्या एका आडवळणाच्या खेडेगावात समाधीस्थानी देहाभोवती घालायची द्रव्य कोठून मिळणार? कित्येक पोती मीठ, शंभर किलो भीमसेनी कापूर आणि दहा बारा पोती अस्सल चंदनाची पूड ही सामग्री जमविण्यास भक्तांना त्यांनी अवधी दिला.
समाधीवर बसवण्याची प्रचंड अखंड फरशी कोल्हापूर भागात घडवून पावसच्या समाधीस्थानी आणेपर्यंत रामायणच घडले. त्यातही स्वामींनी सर्वांना यश दिले. पावसाळ्याचे दिवस असल्याने स्वामींचा देह समाधीगृहात ठेवीपर्यंत आणि नंतरही पावसापासून संरक्षण होण्यासाठी तेथे तात्पुरत्या स्वरूपाची तरी शेड हवी होती. ती बुधवार दिनांक चौदा ऑगस्ट रोजी तयार झाली आणि आणि ही सर्व सिद्धता आपल्याला हवी तशी झालेली अंतर्दृष्टीने पाहून, अंतर्ज्ञानाने जाणून, झाकली या घटीचा दिवा, नेणिजे काय जाहला केव्हा, या रीती जो पांडवा देह ठेवी, या भगवत भक उक्तीनुसार या पावसच्या परमहंसानी, त्या महान सोहम सिद्ध योगी पुरुषाने गुरुवार दिनांक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी सकाळी नऊच्या सुमारास पूर्ण सावध वृत्तीत, पूर्ण प्रकाशात, अत्यंत शांतपणे आपले प्राण ब्रह्मस्वरूपी स्थिर केले. पावसच्या त्या योगीराजाला नित्यशः शतशः दंडवत प्रणाम. या ठिकाणी श्री स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेला हा लेख पूर्ण होत आहे. उद्यापासून आपण श्री स्वामी विद्यानंद पुणे यांच्या ज्ञानगंगेचा उद्गम अनंत निवास हा भाग वाचण्यास सुरुवात करूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.